चिंतन हाच चिंतामणी. सद्गुरू वामनराव पै यांचे विचार.
मातेचं प्रमुख कर्तव्य म्हणजे लेकराचं लालन आणि पोषण करणं हे होय. लेकराला दूध पाजून त्याला खाऊ घालून ती त्याचं पोषण करते इतकंच नव्हे, तर त्याचे सर्व योग्य ते लाड पुरवून ती त्याचं लालन करते. भगवन नाम नामधारकाचं असंच लालन आणि पोषण करतं. प्रत्येक साधकाला मनापासून वाटत असतं की आपल्या संसारातील अडचणी दूर व्हाव्यात, केलेले संकल्प सिद्धीस जावेत, मनाला शांती मिळावी आणि भगवंताची प्राप्ती व्हावी. परंतु सर्वसाधारण मनुष्याला असे अनुभव प्राप्त होण्याचं भाग्य लाभत नाही. सतत अखंड नित्य नामस्मरण करणाऱ्या नामधारकाला मात्र या भाग्याचा लाभ होतो. याचं कारण भगवंताला नाम अत्यंत प्रिय आहे. तुका म्हणे हा तो नामेची संतोषी, वसे नामापाशी आपुलिया. सर्वजण भक्ती किंवा प्रीती विषयांची करतात, देवावर मात्र कोणीच प्रेम करत नाही. वास्तविक देवाच्या घरी कशाचाच दुष्काळ नाही. साक्षात लक्ष्मी ज्याची दासी त्या भगवंताला काय कमी आहे आणि तो कोणाकडून कसली अपेक्षा करणार? असं जरी असलं तरी प्रभूच्या घरी एकाच गोष्टीचा दुष्काळ आहे, तो म्हणजे थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला. आणि म्हणूनच जो भगवंतावर प्रेम करील त्याच्याबद्दल सहजच भगवंताला अतीव आपुलकी वाटू लागते. प्रेमाचं प्रमुख लक्षण म्हणजे आवडीनं स्मरण हे होय. आणि म्हणूनच नित्य नामस्मरणानं भगवंताला संतोष होऊन त्याची कृपादृष्टी नामधारकाकडे वळते आणि त्याचे सुपरिणाम साधकाला जीवनामध्ये अनुभवायला येऊ लागतात. आकाशात जमा झालेले ढग वा त्याच्या प्रभावानं नाहीसे होतात आणि नामाच्या प्रभावानं संसारातील आपत्ती आणि विपत्ती नाहीशा होऊन साधकाचं योग्य असं मार्गदर्शन होतं आणि संकल्प पूर्ण होतात. नाममाता नामधारकाचे योग्य ते लाड आणि संकल्प पूर्ण करते असं आधी सांगितलं. त्यातील योग्य हा शब्द लक्षात ठेवणं आवश्यक आहे.
नामधारकाचे सर्वच संकल्प आणि इच्छा योग्य आणि त्याच्या हिताच्या असतील असं नाही. किंबहुना त्यापैकी बरेच संकल्प आणि इच्छा त्याच्या हिताला बाधा आणणारे असण्याचा अधिक संभव. नामधारकाचे असे संकल्प आणि मनोरथ नाममाता कुठल्याही परिस्थितीमध्ये पूर्ण करत नाही. जे संकल्प आणि मनोरथ नामधारकाला कल्याणकारक आहेत तेवढेच संकल्प आणि मनोरथ नाममाता पूर्ण करते. हा महत्वाचा सिद्धांत नामधारकानं सातत्यानं लक्षात ठेवणं आवश्यक आहे. हा सिद्धांत दृष्टीआड झाल्यानं नामस्मरण करणारे बरेच साधक आपले मनोरथ नामानं पूर्ण होत नाहीत म्हणून नाम मध्ये सोडून देतात आणि अंतिम कल्याणाला मुकतात. नामधारकाचं पोषण सुद्धा भगवन नाम कसं करतं पहा. डोंगराच्या कपारीतून पाण्याचा प्रवाह वाहत असतो, परंतु दगड फोडल्याशिवाय पाण्याचा झरा प्रगट होत नाही. त्याप्रमाणे अंतःकरणाच्या पलीकडून अमृताचा झरा सारखा वाहत असतो. नामाच्या सतत उच्चारानं अंतःकरणाचा दगड एक दिवस प्रभुकृपेनं फुटतो आणि त्यातून नामामृताचा झरा साधकाला प्राप्त होतो. या नामामृताचा स्वाद एकदा का साधकाला प्राप्त झाला की त्याला मोक्ष सुद्धा तुच्छ वाटू लागतो. आई ज्याप्रमाणे मुलाला पान्हा देऊन त्याचं पोषण करते, त्याप्रमाणे विठाईच्या या नामामृताच्या प्रेम पान्ह्यानं नामधारक पुष्ट आणि तुष्ट होतो.
सांग बघू, अस्सल गाईचं दूध म्हणजे? गोकुळ दूध. बरोबर, सात्विक आणि पौष्टिक, सर्वांना आवडणारं अस्सल गाईचं दूध म्हणजेच गोकुळ दूध.
ज्यांना हवंय शुद्ध निर्भेळ गाईचं दूध त्यांना एकच पर्याय, नैसर्गिक 4 फॅटसह गोकुळ सात्विक गाईचं दूध सर्वत्र उपलब्ध.
आरोग्य आणि परंपरेचं लोकप्रिय नाव गोकुळ.
पित्याचा मुख्य धर्म कुटुंबाचं रक्षण करणं हा होय. कुटुंबाचा पालन करता या भावाचा आलंब घेऊन त्याला जीवनात वावरावं लागतं. कुटुंबातील सर्वांना त्याचाच आधार वाटत असतो आणि त्याच आधारावर सर्वजण निश्चिंत असतात. भगवन नामाचं अखंड स्मरण करणाऱ्या नामधारकाला जीवनात असाच अनुभव येऊ लागतो. याचं कारण भगवंताला नाम अत्यंत प्रिय आहे इतकंच नव्हे, तर त्याला नामाचा अभिमानही आहे. तुका म्हणे यासी नामाचा अभिमान, जाईल शरण त्यासी तारी. भगवन नामाचं कुंकू जो आपल्या भाल प्रदेशावर मिरवील त्याच्याबद्दल भगवंताला विलक्षण प्रेम वाटू लागतं. व्यवहारात सुद्धा आपला अनुभव असाच आहे. एखादा मोठा मनुष्य असेल तर तो सहज सांगतो दुसऱ्या गरजू माणसाला की अमुक ठिकाणी खुशाल जा, माझं नाव सांग की झालंच तुझं काम.
आणि त्याप्रमाणे त्या गरजू माणसाचं कामही होतं. मोठा माणूस झाला तरी तो माणूसच ना. मग त्याला जर आपल्या नावाचा एवढा अभिमान आणि महिमान, तर नामाचा अभिमान साक्षात भगवंताला किती असावा. भगवंताच्या नामानं एकदा का आपण जगू लागलो की आपली सर्व जबाबदारी भगवंत स्वतःवर घेतो. किंबहुना मग आपल्या कल्याणाचा प्रश्न हा भगवंताच्या प्रतिष्ठेची बाब होऊन राहते. हरीचिया दासा नाही भयचिंता, दुःख निवारिता नारायणा. पित्याच्या सानिध्यात पाण्यात खुशाल खेळावं, डुंबावं, नाचावं, तरी सुद्धा पाण्याचं भय मात्र वाटत नाही, कारण पिता जवळ असतो आणि त्याचा आधार असतो म्हणून. त्याचप्रमाणे अखंड नामस्मरण करणाऱ्या नामधारकाला भगवंताचं सानिध्य नामरूपानं असतं आणि वेळ प्रसंग येताच तो कुठल्या ना कुठल्या तरी स्वरूपात प्रत्यक्ष प्रगट होऊन नामधारकाचं रक्षण करतो. हाकेसरशी उडी घालून या स्तंभ फोडी, ऐसी कृपावंत कोण माझे विठाई वाचून. नामाच्या बळावर साधक संसारात निश्चिंत होऊन सुखानं नांदत असतो. नामधारकाची सर्व जबाबदारी भगवंत स्वतःवर घेतो. या आधी उल्लेखलेल्या सिद्धांताचा भावार्थ नीट समजावून घेणं आवश्यक आहे. म्हणून या सिद्धांताचा अर्थ असा नव्हे की साधकानं स्वस्थ बसायचं आणि त्याच्यासाठी भगवंतानं मात्र राबायचं. वास्तविक प्रयत्न आणि प्रार्थना ही जीवनरथाची दोन चाकं आहेत. माणसानं करावायचा प्रयत्न आणि त्याच्या प्रार्थनेची हाक ऐकून धावत यायचं भगवंतानं. नाम घेणं म्हणजे प्रभूची प्रार्थना करणंच होय. म्हणून मुखानं नाम, हातानं काम आणि अंतःकरणात राम अशीच जीवनाची बैठक बसून गेली पाहिजे. संतांचा संदेश हाच आहे. गुरुचं आद्य कर्तव्य म्हणजे साधकाला मार्गदर्शन करणं हे होय. हे मार्गदर्शन होऊन परमार्थाच्या पथावर प्रगती व्हावी म्हणूनच गुरुचे पाय धरायचे असतात. नित्य नामस्मरण करणाऱ्या साधकाला भगवन नाम हा उत्कृष्ट गुरु आहे असा अनुभव येऊ लागतो. रात्रीच्या वेळी हातात कंदील किंवा बॅटरी घेऊन चालणाऱ्या माणसाला चालता चालता त्या प्रकाशात पुढचा मार्ग दिसतच राहतो. त्याप्रमाणे भगवन नामाचा आश्रय घेणाऱ्या नामधारकाला नामस्मरण करता करता परमार्थाचा पुढील मार्ग आपोआप स्पष्ट दिसू लागतो. किंबहुना स्वतः भगवंतच नामरूपानं साधकाच्या अंतःकरणात वास करून त्याला मार्गदर्शन करण्याचं काम करत असतो.
नामाच्या सतत उच्चारानं मन, चित्त, बुद्धीवर साठलेला विचार, विकार, विकल्पाचा मळ आपोआप नाहीसा होऊ लागतो आणि विवेक वैराग्याची जोड होऊन साधकाचा परमार्थाचा रथ सिद्धीच्या दिशेनं वेगानं दौड करू लागतो. नामाच्या सतत अभ्यासानं वृत्ती अंतर्मुख होते, मन स्थिर होतं, चित्त शांत होतं आणि बुद्धीमध्ये आत्मज्ञानाचा प्रकाश पडतो. गुरुरूपानं नाम जीवनात फार मोठं काम करतं हे गुह्य न समजल्यामुळं सामान्य माणसांकडून भगवन नामाची उपेक्षाच होऊन राहिलेली आहे. नावेत बसलेला प्रवासी ज्याप्रमाणे विनासायास आणि पाण्याला पाय सुद्धा न लावता पलीकडे जातो, त्याप्रमाणे नामाच्या अखंड उपासनेनं साधक विठ्ठल चरणाप्रत सहज पोचतो. तळमळीचं तेल ओतल्याशिवाय नामाचा नंदादीप अंतःकरणात उजळत नाही हे सदैव लक्षात ठेवायला हवं. ओम शांती शांती शांती.